नखरा करू नका, उठा चला.
ए, खात नाही म्हणल्यावर कळत नाही काय आ?
कसं आहे बघितलं का? एवढे दिवस सगळं सुखात, आज सुरुवात केली बघा.
कसं आहे ना असं आहे तसं आहे.
आज जाऊन नको म्हणलं तर नाही एवढं बोलवते ती म्हणल्यावर काय तर काम असेल. बघा ही काम कसं आहे. आ कसं करायचं?
ए, मुक्ती मुक्ती कुठं रे?
काय झालंय?
हा?
काय झालंय?
ते पहिलं बंद कर डबड.
तुम्ही आज काय केलंय?
आज काय नाही गेलं.
काय केलं नाही?
नाही.
कोणी पाजली? आ कुणी पाजली?
तू लय बोलत होती, जावान पिऊन या.
आ
आ?
ही गावात जाऊन हे काम करून आला काय?
मी कुठनं बी करून येऊ.
आ नव गावात ह्यासाठी जायचं होतं का? ही तुमचं काम होतं काय?
तुझं ऐकलं, तू लागली माझ्या डोक्यावर मिर वाटायला.
मला फोन आलाय नवा. तुम्ही काय म्हणला?
हा?
तुम्ही काय म्हणला? मला फोन आलाय जाऊ दे. हे ही फोन आलाय का? आ ही काम केलं काय जाऊन?
ए, मला ढकलू नको.
आ सारखा माग तुम्ही.
हा.
खिशात काय आहे?
काय देखील नाही.
पण कशा पाय प्याला तुम्ही? कुणी पाजली तुम्हाला?
तू माझं कसं साप असते?
नो, कुणी पाजलं?
हा?
कुणी पाजली
तू माझं काय कसं चाप असते?
तुम्हाला? पाजली कुणी तेवढी मला सांगा.
मी पदर नाही पेलो.
आ पदरनं प्यालाच नाही तुम्ही.
हम्म.
तुम्हाला पाजलं सब ज्याचा फोन आलता ना गावात ये काम हाय, कशाचं काम आहे कशाच नाही.
हम्म. हम्म.
आ तुम्ही गेलता कशा? आता काय चालू, कशाचं स्पिरिट चालू आहे ही? कशाला गेलता गावात तुम्ही?
कशात चालू आहे?
आ ही काम करून आला का तुम्ही?
कशाच? मग तू सारखी भ्या घालते काय?
आ
जा, काय करायचं करा. आज आलो पिऊन, काय करणार आहे तू?
काय करायचंय हो मी?
हा?
मी काय करायचंय? ज्याला सुधारायचं नाही त्याला बोलून का उपयोग आहे? जाऊ नका म्हणलं होतं ना.
तुझ्यासारख्या संग राहण्यात काय आता सुधारायचं?
नवा तुम्हाला जाऊ नका म्हणलं होतं.
तू 5 मिनिटाला माणसाची किंमत पाक झिरो करून ठेवते.
कशाच झिरो तुमची? काय केलं मी?
हा? आता त्या दिवशी म्हणते जा, काय करायचं करा, बघते बघ आता करून आलो, काय करणार आहे तू? हा?
करा, तुम्हाला काय करायचं ते करा. तुम्हाला प्यायचीच आहे ना, बिन इच्छित प्या प्या.
हम्म. हम्म.
तुम्हाला अजून जाऊन पिऊन या.
आता माझे 4 दिवस चांगले फुक्कट.
हा फुकाट 4 दिवस. परत
परतच्या परत बघेल.
परतच्या परत बघीन काय?
हम्म.
आता फुकाट आहे काय?
आता फुकट आहे.
ही अशी घर जाळायची काय दुसरीची? आ ही पिऊन येऊन असं पडायचं पाय, घरची काम धंद्याला लावायचा चुना आणि असली नखरं करायचं. आ
ए, माया बडबड करू नको.
बडबड करू नको म्हणजे
हा, नीट सांगतोय तुला.
काय सांगताय तुम्ही मला? आवाज जरा स्वतःची बुद्ध्या वापरत जावा की उशी. आ सतत दुसऱ्याच्याच मंजळीनं कसं पाणी प्याता? काय आता चांगलं होतं सगळं, रुटीन आपली कशी चांगली होती, काय गरज होती का व तिकडं त्या वाटेला जायची? नव होती का काय त्या वाटेला जायची गरज, सांगा बर. आ
तू वाट वाट कर नको.
काय वाट वाट करू?
लय मागायत पाडेन मग.
काय मागायत पडणार आहे तुम्ही?
तुझ्या आई काल गेली ना, आई संग जायचं होतं इथं पण.
म्या वय
हं?
काय आव तुमची, तुम्हाला तर पटतंय काय? नाव पटतंय तुमच्या बुद्धीला पटतंय का?
ए मला पटू दे नाही तर ना पटू दे, तू हाल येत ना पहिले. आ?
कुठनं कुठनं हाल हिथनं?
हा.
गुरांना टाकायचं हाय, ती तिकडं मकाची पसर पडली या. अहो त्या मकावर दुसऱ्या पाणी चालू हाय, जित्राबांना पाणी पाजायचं आहे, हिथं राडा असला पडलाया आणि हे असलं नखरं करताय. 4 दिवसावर आत्याचं वर्ष श्राद्ध आलंय आणि ही नखरं करताय काय असली? आ होय, कळतंय का तुमची तुम्हाला तर काय करताय काय नाही? आ न कळतंय का तुम्हाला?
वर्ष श्राद्ध माझ्या आईचं आहे. काय माझी मी बघेन की, तुला काय मागितलंय का?
नाही करा करा की असं पिऊनच करा, सुदीत काय करू नका, सुदीत काय करू नका, निषेधच करा सगळं.
आ? असं पिऊनच करणार आहे. हा, निषेधच करणार आहे.
हा करा.
तू काय करणार आहे?
मी आहे की तुम्हाला सावरायला, मी काय करायचंय करून करून?
अजिबात सावरू नको, तू तुझं बघ, रस्ता धरण जा, तू माझ्या घरी पण थांबू नको.
हा काय तू तुझं बघ. हा निषेध असले एवढंच येतं व, एवढंच येतं तुम्हाला, दुसरं काय येत नाही. काय तुम्ही निषेध असला ना तुम्हाला एवढंच येतं, बाकी काही येत नाही तुम्हाला.
तू ते डबड बंद कर आणि मग बोल.
काय डबडं बंद?
हा?
लाज वाटते काय स्वतःची? स्वतःची लाज वाटते काय?
मी कशाला लाजतोय?
आ आ मग चोरी केली ते कशाला गेलता गावात टोसायला?
कोणाच्या बाजूत चोरी केली काय मी? हा, मी माझी मी गेलो फुकटची फुकटची.
चोरी केली नाही, फुकटची आला काय डोसून शिना? आ फुकटची का कुणी पाजली? आ
अरे येड्या तुंब्या, फुकटची म्हणल्यावर दुसऱ्याची झाली रे.
हा असं आहे काय? बरं की एवढं निषेध तर कळतं या.
हा.
आ
मेंदू करापलेले निघालत ना माझ्या बाहेर. माझ्या प्रपंच पाक वाटोळ गेलं तो या कव्यानं.
बरं सांगते या, आता घरात कुठं बाहेर जायचं नाही, निवांत खावा भाकर, निवांत झोपा.
आता 4 दिवस घरात तुझ्या भाकरीचा एवढा तुकडा किती एवढा.
तेवढा बाहेर कुठं खाता काय?
आता 4 दिवस माझी आई कुठं का खायना काय का खायना.
काय खाणार? आणि 4 दिवसांना कुठे येणार आहे
4 दिवसानं मी नाही रानात जाणार.
तुमच्या रानात?
पट्ट्याच रान आहे, माझ्या बाण दिलेलं रान आहे, त्या रानात जाणार.
कशाला?
घर बांधणार राहणार.
नऊ मी तुम्हाला सकाळी जाताना का गोडीत सांगितलं होतं ना? नऊ मी खरं सांगा, मी गोडीत तुम्हाला सांगितलं ना जाऊ नका व.
ए, तुझा ऐकायला काय तुझा गुलाम आहे का इथं मी?
हा, तुम्ही का व असं येड्यावणी करताय? आणि ह्यात गुलामाचा आणि ह्याचा विषय काय आहे?
हा, सगळं तुझं ऐकायला
नऊ गुलामाचा आणि ह्याचा काय विषय ह्यात?
पाट्या मामा मालक आहे.
पट्या.
हा, तुला जे बरं वाटल तेच मी करणार, कोणाचं ऐकणार नाही.
बर, काय बरं वाटतंय? नव काय बरं वाटतंय तुम्हाला? काय
मला दारू बरी वाटत, तेच प्यायला.
दारू बरं वाटते, दुसरं काय नाही. अन्न पण खाऊ नका.
तुला सांगितलं, तुझ्या एवढा तुकडा मोडत नाही, तू टेन्शनच घेऊ नको.
बर चला भाकर खावा, उठा.
तुझ्यात मला भाकरच खाईन नाही.
भाकर खावा उठून शिना, नाही ती नखरा करू नका, उठा चला.
ए, खात नाही म्हणल्यावर कळत नाही काय? आ
कसं आहे बघितलं का? एवढे दिवस सगळं सुखात, आज सुरुवात केली बघा.
कसं आहे ना असं आहे तसं आहे.
आज जाऊन नको म्हणलं तर नाही एवढं बोलवते ती, म्हणल्यावर काय तर काम असेल. बघा ही काम कसं आहे. आ कसं करायचं? दुसऱ्याच्या घराचा खेळ करते ती, ती सुखात राहते ती, इथं खेळ होतोय होई ना का? पण ही हे ह्यांना कळत नाही.
ए, तुला खेळ केला माझा, ताटून गेलो तर काय हे करा ते करा, स्वतः बसते घरात आणि माझ्याकडून करून घेते.
कशाचा खेळ केला ब?
काय मला जीव नाही काय? हा, तुलाच हाय आणि मला नाही काय?
कामाचा काय कामाचा विषय नाही. न सकाळी गोड बोलला, कसं बोलला सकाळी?
हं? काय गोड बोलला, काय गोड बोलला?
सकाळी कसं बोलला? लगेच येतो ग, नाही मी कुठं जात, लगेच येतो ना.
हा, आता लगे मी घरलाच येत नाही आता.
आता ही करून आला काळा बाजार, घरला येत नाही ना, हे करून आला का? मला काय म्हणलं होतं सकाळी तुम्ही?
आ, काय बी करू दे, माझा मी मनाचा मालक आहे.
नवा सकाळी जाताना मनाचा कसा मालक होतोय बघते की, मनाचा मालक व्हायला लागला या.
ए, मला ढकलून देऊ नको,
आ मला ढकलून देऊ नको.
नाहीतर हे बघ इथं एवढं मोठं दाव आणलंय पाट्यानं येताना.
होय, एवढं मोठं दावा आणलंय, चाला येईना, स्वतःच्या पायावर उभा राहाय येईना, आणि पट्यानं दावा आणलंय. कशाला आणलंय? फास घ्यायला आणलंय काय?
जे आडवं बोलत त्याला ध्यान बांधणार आणि वाढणार.
आ जी बोलल त्याला बांधणार आणि वाढणार आहे.